सर काले घटना घडली आपल्याला करू शकता ठाकरे समाजाचे बाळ एक साधारण किती वर्षाचे मला सांगा काल सरकारी दवाखान्यामध्ये लोक जेव्हा गेले होते त्यामुळे तिथे एक डॉक्टर जो आहे अतिशय मध्य प्रशन करून तिथे बसलेला होता खुर्चीवर आणि लोक गेल्यानंतर तो त्यांच्या अवस्थेमध्ये अतिशय कामाच्या परिस्थिती नव्हता आपण तातडीने तुमचा प्रशासकीय जबाबदारी म्हणून तुम्ही आदेश करा पियायला की त्याची लगेच मेडिकल करून घ्या अजूनही आता काही चोवीस तास काही झालेलं नाही त्याला सस्पेंड करावं लागेल असे एक तर इतर सेन्सिटिव्ह वातावरण तालुक्यामध्ये बिबटच्या बाबतीमध्ये आणि अशा पद्धतीने सरकारी नोकरीचा अधिकारी कसं काय वागू शकतो <laughs> तर आपण पियायला ते जर कळवा आणि त्याचे पहिल्यांदा डॉक्टरांना बोलून आधी मेडिकल करून घ्या बाकीची बी कारवाई करायला होतो सन्मान्य मंत्री नाही तुमच्या अंडर मध्ये डिपार्टमेंट आहे तुमच पीआय पण बोलाय तुमचं काम आहे प्रशासन म्हणून दोघांशी बोला आणि त्यांना सा सांगा की तातडी आम्हाला त्याचं प्रेम करा आपलं हे कराय सॉरी ते मेडिकल करा मेड हा डॉक्टरचं तातडीने मेडिकल करा म्हणजे मला मला त्या रिपोर्टद्वारे निर्णय करायला नाही तो असं काय होईल वा, संप हां करून घ्या लगेच तातडीने मी आता स्पॉटवर झालेलो आहे सगळे लोक आहेत तिथे ओके